नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी समोर आल्या आहेत. त्यामुळं महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या बॉर्डरजवळ एक कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे. त्यामुळं कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळं महाराष्ट्रातील या 10 जिल्ह्यासाठी अतिशय महत्त्वाचा हवामान विभागाकडून रेड अलर्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. 36 तासामध्ये हे वातावरण आता अधिक तीव्र होणार आहे. त्यामुळं कोकण असेल, मध्य महाराष्ट्र असेल, मुसळधार पाऊस बरसण्याचा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. राज्यामध्ये चक्रीवादळासाठी सारखी गंभीर परिस्थिती निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. चक्रीवादळाचं मोठं संकट महाराष्ट्रावर चालून येत आहे. आज रात्री, उद्या रात्री, दुपारी या चक्रीवादळाचं मोठं संकट येणार असल्याची मोठी अपडेट या ठिकाणी. गेल्या 30 वर्षातलं सगळ्यात मोठं चक्रीवादळ पुढील 12 तासामध्ये महाराष्ट्रावर धडकणार असणाऱ्याचं सगळ्यात मोठी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. हवामान खात्याने गंभीर रेड अलर्ट आता या ठिकाणी जारी केलेला आहे. या भागामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. मुंबईच्या दिशेने प्रति 150 किलोमीटर तास वेगाने हे चक्रीवादळ आता पुढे सरकू लागलेलं आहे, ज्यामुळे मुंबईमध्ये प्रचंड पावसाने थैमान घातल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आज रात्री 10 जिल्ह्यामध्ये हे महाभयंकर राक्षसी चक्रीवादळ घुसण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. या 10 जिल्ह्यातील सगळ्यात मोठा शक्तिशाली चक्रीवादळ महाराष्ट्राच्या पुढे आता येत्या 12 तासात महाविनाशकारी चक्रीवादळ महाराष्ट्रातील या प्रचंड ताकदीने तुटून पडणार असल्याची सगळ्यात मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. गेल्या 8 दिवसापासून प्रचंड ताकदीने मोठा पाऊस पडत आहे. काही ठिकाणी ढगफुटी झाली तर काही ठिकाणी महापूर आलेला आहे. त्यातच आता महाराष्ट्रावर प्रचंड मोठं संकट आता या ठिकाणी आलंय. काल मुंबईमध्ये प्रचंड वादळांनी थैमान घातले आणि पाहायला गेलं तर त्या ठिकाणी आकाराने खूप मोठं हे वादळ आहे आणि मोठा पाऊस देखील पडायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही टीव्हीला देखील पाहिलं असेल. आता तोच कहर आज रात्री या पाहायला गेलं तर 10 वाजल्यापासून या 12 तासाच्या आतमध्ये हे वादळ मोठं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरणार असल्याची सगळ्यात मोठी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. आज, उद्या आणि परवा या 3 दिवसात महाराष्ट्रातील या भागामध्ये चक्रीवादळ हे हाहाकार माजवणार असल्याचं सगळ्यात मोठं हवामान खात्याने रेड अलर्ट या ठिकाणी जारी केलेला आहे. ताशी 150 किलोमीटर वेगाने हे चक्रीवादळ महाराष्ट्राच्या दिशेने पुढे सरकत आहे. यामध्ये वाटेत येईल ते झाडं उन्मळून टाकत आहे, घराचे पत्रे उडवत आहे. मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी होत असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. आता कोणते 10 जिल्ह्यात जिथे रेड अलर्ट त्या ठिकाणी पुढील त्या ठिकाणी 36 तासासाठी जाहीर करण्यात आलं आहे, कोणत्या 10 जिल्ह्यामध्ये घराचे पत्रे उडणार आहेत, झाडे उन्मळून पडणार आहेत, लोकांना घराबाहेर पडू नका अशा सक्त सूचना देखील हवामान खात्याकडून देण्यात आल्या आहेत. या 10 जिल्ह्यामध्ये सर्वाधिक धोका त्या ठिकाणी देण्यात आले आहेत. कोणते ते 10 जिल्ह्यात लक्षपूर्वक तुम्ही आता पाहायचं आहे, कारण आज रात्री उद्या दुपारपर्यंत आता मोठ्या त्या ठिकाणी संकटाची चहाऊल लागलेली आहे. यामध्ये त्या ठिकाणी मोठे चक्रीवादळ येणार असलेली सगळ्यात मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या 8 दिवसापासून मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडत आहे. त्यातच आज रात्री उद्या दुपारपर्यंत आता चक्रीवादळाचा मोठा त्या ठिकाणी सामना आपल्याला करावा लागणार आहे.
महाराष्ट्रावर पुढे पुढे वेगाने ते सरकत आहे. हे चक्रीवादळ पुढे सरकत आहे. मुंबईमध्ये आता त्याचा मोठा आकार सुरू झालेला आहे. या वादळाचं नाव आहे शक्तिवादळ. गेल्या 2 दशकातील सर्वात मोठं भयंकर वादळ आहे. हवामान खात्याने याविषयी स्पष्ट इशारा देखील दिलेला आहे. आता पुढील 12 तासात या 10 जिल्ह्यामध्ये हे वादळ या ठिकाणी नुकसानाला सुरुवात करणार आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा तीव्र निर्माण झाल्यामुळे हे वादळ तयार झाल्याचं आपल्याला बोललं जात आहे. याचा वेग इतका प्रचंड आहे की ज्याच्यामुळे नारळाची झाडं, विजेच्या खांबा, कच्च्या घराची पत्रे या ठिकाणी ते उडवत पुढे पुढे सरकत आहे. समुद्रामध्ये मोठ्या लाटा देखील उसळू लागलेत. किनारपट्टीवरचे जे गाव भाग आहेत त्या ठिकाणी पूर येण्याचा धोका देखील वर्तवण्यात आलेला आहे. विशेषतः शेतकऱ्यासाठी सर्वात मोठा अलर्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे हवामान खात्याने. तो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं सोयाबीन असेल, कापूस असेल, कांदा असेल, कोणतेही पीक असतील तर त्याचं मोठं नुकसान यामध्ये होऊ शकतं. त्यामुळे सरकारने रेड अलर्ट या जिल्ह्यांना जाहीर करण्यात आलं आहे. तुमच्या जिल्ह्याचं नाव या जिल्ह्यामध्ये आहे का या ठिकाणी तुम्ही जाणून घ्यायचं आहे, कारण या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी उद्या, आज आणि परवा 3 दिवस डबल तीव्रतेचा रेड अलर्ट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. या 3 दिवसामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान होण्याची देखील शक्यता आहे. पुढील या त्या ठिकाणी 12 तासामध्ये पुढील बघा 12 तासामध्ये आता मोठा धोका होणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आले. वादळी वाऱ्याचा जबरदस्त नुकसान या ठिकाणी होऊ शकतं. राक्षसी वादळ तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या गावात त्या ठिकाणी तुमच्या आज रात्री शिरकाव करू शकतं. या 10 जिल्ह्याचे नावं त्या ठिकाणी तुम्हाला सांगण्यात आलेत. तुमच्या तालुक्याचे नावे देखील सांगण्यात आलेत. तुमच्या गावामध्ये त्या ठिकाणी किती वाजेपर्यंत रात्री त्या ठिकाणी चक्रीवादळ घुसण्याची शक्यता आहे हे या ठिकाणी सांगण्यात आले. ताशी 150 किलोमीटर प्रति तास वेगाने हे चक्रीवादळ आता पुढे पुढे आता सरकू लागलं असल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळं आता वाटेल ते सगळे आता झाडे वाटेत येईल त्या ठिकाणी माणसं त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या नुकसानाला या ठिकाणी जबाबदार ठरत आहे. यामध्ये गारपिटीचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिमुसळधार ढगफुटीची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळं नद्या नाल्यांना पूर येण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. किनारपट्टी भागात समुद्राच्या लाटाचा कहर येईल. प्रशासनाने सर्व नागरिकांना घराबाहेर न पडण्याचा इशारा देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. किनारपट्टी भागातील लोकांना मासेमारी न करण्याचा सल्ला देखील त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. या काळामध्ये विजेचा कडकडाट मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये होईल. विजा पडण्याचा देखील धोका आहे. त्यामुळे कोणते 10 जिल्हे या ठिकाणी तुम्हाला मी सांगत आहे. आता बघा या ठिकाणी हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार पहिला जिल्हा सांगण्यात आला आहे तो म्हणजे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये देखील आधीच मोठ्या प्रमाणामध्ये प्रचंड पाऊस पडलेला आहे. त्यामध्ये आता मोठं वादळी वारा देखील येणार असल्याची मोठी अपडेट या ठिकाणी समोर आले.
तसेच या लातूर जिल्ह्यामध्ये अजून काय घडणार आहे हे तुम्हाला सांगणारच आहे. तसेच तुम्हाला यामध्ये आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माणसं असतील, जनावर असतील, तसेच शेतकऱ्याचं मोठं नुकसान होण्याची देखील शक्यता या चक्रीवादळात सांगण्यात आलेलं आहे. जर इतिहास आपण बघितला तर इतिहासातलं हे सगळ्यात मोठं चक्रीवादळ तयार झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळं पहिलं संकट असं ते म्हणजे आपल्या आसपास असणारी छोटी मोठी जी झाडं आहेत, ती जी कमजोर झाडं आहेत ती आता उन्मळून पडू शकतात. कच्च्या घराचं नुकसान त्या ठिकाणी होऊ शकतं. पत्र्याचा शेड जर असलं तर ती प्रॉपर त्या ठिकाणी पत्र्याचं फिटिंग केलं नसेल तर त्या ठिकाणी पत्रेसुद्धा तुमची या वादळामध्ये उडून जाण्याची शक्यता वर्तवून देण्यात आलेली आहे. आता हवामान खात्याने पुढील 36 तासासाठी गंभीर असा रेड अलर्ट या ठिकाणी जारी करण्यात आला आहे. त्यामुळं प्रत्येकाने सतर्क राहण्याचा इशारा देखील या ठिकाणी सांगण्यात आला आहे. महाराष्ट्रातील या 10 जिल्ह्यांना सर्वाधिक फटका बसण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळं आता या जिल्ह्यांची यादी पाहिल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ बंद करू नका. जे 10 जिल्हे सांगण्यात आलेत यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हवामान खात्याने काही विशेष सूचना देखील या ठिकाणी सांगण्यात आले आहेत. तुमच्या पिकांचं, तुमच्या गुरांचं, तुमच्या शेतीचं त्या ठिकाणी रक्षण कसं करायचं, तुमच्या घराच्या बाबतीत काळजी कशी घ्यायची या संदर्भात देखील काही विशेष सूचना देखील या ठिकाणी सांगण्यात आले आहेत. त्यात पहिला दुसरा जिल्हा सांगण्यात आला आहे तो म्हणजे रायगड. रायगड जिल्ह्यातसुद्धा बघितला प्रचंड पाऊस 8 दिवसापासून पडत आहे. गेल्या 100 वर्षामध्ये कधीच इतका पाऊस पडला नव्हता. या जिल्ह्याला देखील आता मोठं संकट असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. कारण कोणत्याही क्षणीमध्ये तुमच्या गावामध्ये सुद्धा हे चक्रीवादळ आलं तर तुम्ही त्या ठिकाणी आता कशी काळजी घ्यायची हे सुद्धा आता या ठिकाणी सांगण्यात आलं आहे की कुठल्याही प्रकारची लाईटची कनेक्शन आता नसणार आहे, कारण लाईटची खांबे पडत असतात, त्यामुळे लाईट बंद केलेली असणार आहे. कुठल्याही त्या ठिकाणी इलेक्ट्रिशियन कनेक्शन त्यामध्ये राहणार नाही. मोबाईल किंवा टावर्स, मोबाईलला देखील रेंज देखील राहणार नाही. मग आता यामध्ये तुम्हाला काळजी काय घ्यायची आहे आता लक्षपूर्वक पाहायचं आहे. विशेष सूचना या ठिकाणी हवामान खात्याकडून जाहीर करण्यात आले. तुमच्या शेती पिकाचं संरक्षण कसं करायचं, कच्ची घरं किंवा पत्र्याची घरं असतील ते सुरक्षित कसे करायचे, पत्र्याच्या घरावर छपरावर तुम्ही प्रॉपर फिटिंग केली नसेल तर तुम्हाला वजनदार काहीतरी ठेवून द्यावं लागणार आहे. त्यानंतर घरामध्ये गॅस सिलेंडर एक्स्ट्रा त्या ठिकाणी आणून ठेवा. म्हणजे विजेचं उपकरण जर असतील तर त्यावेळी पावसाचं वातावरण होईल, म्हणजे चक्रीवादळामध्ये काही त्या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस त्या ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. यानंतर दुसरा जिल्हा सांगण्यात आला तो म्हणजे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर बघितलं गेल्या 8 दिवसापासून त्या ठिकाणी जबरदस्त मोठ्या पद्धतीने पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. त्या ठिकाणी अनेक भागामध्ये ढगफुटीसुद्धा झालेली आहे. त्यामुळं काय काळजी घ्यायला सांगितले बघा. तुमचा जिल्हा कोणता आहे आता बघा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तुम्ही जर असाल तर पावसाचं वातावरण भयंकर आहे. यामध्ये विजाचा कडकडाट होईल. त्यावेळेस तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोबाईल बंद करून ठेवा. घराबाहेर आज जात असाल तर मोबाईल तुम्हाला इलेक्ट्रॉनिक वस्तूचा अजिबात वापर करू नका. किंवा बऱ्याच वेळा असंही त्या ठिकाणी लक्षात आले की मोबाईलचा डाटा ऑन असेल त्यावेळेस कॉल जर आला तिथे वीज पडण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आले, कारण चक्रीवादळाचा आणि विजेचा कडकडाट असणार आहे. त्यामुळे विशेष काळजी या ठिकाणी घ्यायला सांगितले. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं बघा, त्यानंतर यामध्ये वादळी वाऱ्याचा मोठा फटका बसणार आहे. त्यामधील जो जिल्हा आहे तो म्हणजे रत्नागिरी जिल्हा.
या रत्नागिरी जिल्ह्याला सुद्धा रेड अलर्ट 24 तासामध्ये आता या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यामुळं तुमच्या शेतात जर पिके असतील त्या ठिकाणी विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. झाडाखाली अजिबात उभारू नका असं देखील सांगण्यात आले. तुमची जर महत्त्वाची कागदपत्रे असतील ती सुरक्षित ठिकाणी तुम्हाला ठेवायला सांगितले. मासेमारी करणाऱ्या किनारपट्टीवर परतण्याचे आदेश देखील या ठिकाणी देण्यात आले आहेत. अनावश्यक प्रवास देखील टाळायला सांगितलं आहे. काय महत्त्वाचं काम असेल तरच घरामधून बाहेर पडा अशी माहिती देखील हवामान खात्याने दिलेली आहे. आणि हवामान खात्याने दिलेल्या सूचनाचं पालन तुम्ही नक्की या ठिकाणी करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही सतर्क राहायचं आहे. चक्रीवादळाचं गांभीर्य तुम्ही आता या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या वादळी वाऱ्याचं मोठं संकट पुढच्या जिल्ह्याला तुम्ही बघू शकता. तर या जिल्ह्याचं नाव सांगण्यात आलं तो म्हणजे बुलढाणा जिल्हा. या जिल्ह्यामध्ये गेल्या 10 दिवसापासून इतका प्रचंड पाऊस पडत आहे की त्या ठिकाणी पावसाला वैतागलेत नागरिकसुद्धा पावसाला वैतागलेत. त्या ठिकाणी प्रत्येक रस्त्यावर गुडघाभर मांड्यावर इतकं पाणी साचले आपल्याला पाहायला मिळते. शेतामध्ये पाणीच पाणी झाले. त्यातच एक मोठं चक्रीवादळ त्या ठिकाणी आलं असल्याने त्या ठिकाणी आता टेन्शन आता अजूनच वाढलेलं आहे. पूर्वीच्या वादळाची त्या ठिकाणी तीव्रता कमी होती, परंतु याचा जो वेग आहे तो आता प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे आणि ढगफुटी सदृश पाऊस असल्याने विशेष काळजी तुम्हाला घ्यायला सांगले. तसेच त्यानंतरचा पुढचा जिल्हा सांगण्यात आला आहे तो म्हणजे बघा या ठिकाणी पुढचा जिल्ह्याचं नाव सांगण्यात आलं आहे तो म्हणजे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यात पाहायला गेलं तर गेल्या 8 दिवसापासून इतके त्या ठिकाणी नुकसान होत आहे, त्या ठिकाणी शेतकरी रडू लागलेत, प्रत्येक शेतकऱ्याचं नुकसान होऊ लागले. त्यातच आज मोठं त्या ठिकाणी चक्रीवादळ येण्याची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी वादळी वारा, चक्रीवादळ आणि ढगफुटी या अनेक भागामध्ये होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे विशेष काळजी घेण्याचं आवाहन या ठिकाणी करण्यात आले. त्यानंतरचे पुढचे 8 जिल्हे बाकी आहेत. या 8 जिल्ह्यामध्ये चक्रीवादळ वाराचा मोठा फटका आज रात्री उद्या त्या ठिकाणी बसण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आली आहे. पुढील 8 जिल्हे तुम्हाला सांगणारच आहे, त्यामुळे तुमचा जिल्हा यामध्ये आहे का. त्यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढचा जिल्हा सांगणार आहे तो म्हणजे ठाणे जिल्हा. ठाणे जिल्ह्याला सुद्धा मुसळधार पावसाचा वेढा गेल्या 8 दिवसापासून भरतला आहे. त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. मुसळधार पाऊस पडून जिकडे तिकडे पाणीच पाणी साचल्याचं आपल्याला पाहायला मिळते. यातच मोठा वादळी वारा वाहण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे आणि त्यासोबत ढगफुटीची देखील शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढचा जिल्हा यामध्ये सांगण्यात आला तो म्हणजे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यामध्ये गेल्या 8 दिवसापासून इतका मुसळधार पाऊस या जिल्ह्यामध्ये पडला आहे तर गेल्या 100 वर्षामध्ये कधीच इतका मुसळधार पाऊस या जालना जिल्ह्यामध्ये पडला नव्हता. इतका मुसळधार पाऊस, वादळी वाऱ्याचा फटका येत्या 24 तासामध्ये या जिल्ह्यांना बसण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आली आहे. आणि काही सिलेक्टेड जिल्हे देखील ज्यामध्ये वादळी वाऱ्याचा मोठा फटका बसण्याची शक्यता आता पुढील सांगण्यात आली आहे पुढील जिल्ह्यामध्ये. त्यानंतरचा पुढचा जिल्हा सांगण्यात आला तो म्हणजे कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूर जिल्ह्याला मागच्या 20 ऑगस्टला आणि 22 ऑगस्टला प्रचंड प्रमाणे पंचगंगेला पूर आला होता. आता सध्याला इतका पाऊस पडला की नदीचं पाणी पातळी वाढत आहे. त्यातच मोठं संकट देखील या ठिकाणी निर्माण होण्याची शक्यता आहे. आता सगळ्यात म्हणजे पंचगंगा नदीत तर पाणी वाढलं आहे, तर त्यातच आता वादळ वाऱ्याचं देखील येत्या 24 तासामध्ये मोठा फटका बसण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आली आहे. त्यामुळं कामाशिवाय घराच्या बाहेर पडू नका असं आव्हान देखील त्या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा सांगण्यात आला तो म्हणजे सोलापूर. सोलापूर जिल्हा जर विचार केला तर सोलापूर जिल्ह्यामध्ये 130 वर्षामध्ये कधीच इतका मोठा पाऊस पडला नव्हता. इतका मोठा पाऊस या ठिकाणी 8 दिवसामध्ये पडला असल्याची नोंद त्या ठिकाणी झालेली आहे. त्या ठिकाणी एक कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, जो महामार्ग आहे त्या ठिकाणी रस्त्यावर पाणी त्या ठिकाणी आलेलं आहे. वाहने जिकडे तिकडे बंद झालेत. इतका मोठा पाऊस आजपर्यंत कधीच पडला नव्हता. इतका मोठा पाऊस या ठिकाणी पडल्याची बातमीसुद्धा तुम्ही पाहिली असणार. त्यामुळे यांनासुद्धा वादळी वाऱ्याचा आणि मोठ्या पावसाचा फटका बसण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आली आहे. त्यानंतर पुढचे जिल्हे सांगण्यात आले ते म्हणजे अतिमहत्त्वाचे जिल्हे, ते म्हणजे सातारा. सातारा जिल्ह्यामध्ये देखील महाबळेश्वरचा जो भाग आहे आता या ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आली आहे आणि वादळी वारा देखील वाहण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आली आहे. आता सर्वांना त्यामुळे सर्वांना काळजी घ्यायचं आहे, सुरक्षित राहायचं आहे, घरीच राहायचं आहे. तसेच तुम्हाला पावसाच्या अपडेट होत तुम्हाला मोठी जर कामे जर करायची असेल तर या अंदाजावर कामे तुम्हाला करायची असेल तर परत एकदा तुम्ही पावसाचा अंदाज घ्या, मग तुमच्या शेती पिकाची किंवा मोठी कामे करा. कारण अंदाज अंदाज असतो, त्यामुळे डबल त्या ठिकाणी तुम्ही अनेकदा अंदाज घेतला पाहिजे, मग तुमची मोठी कामे केली पाहिजे. तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी जे आपलं संभाजी अर्जुन तरे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.